परभणी येथील शासकीय I T आयमध्ये संविधान मंदिराचं उद्घाटन संपन्न झालंय. परभणी येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील संविधान मंदिराचे उद्घाटन I T आयच्या कौशल्य बलम या मैदानावर रीतसर ऑनलाईन पद्धतीने उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले, मंगलप्रसाद लोढा, मंत्री कौशल्य रोजगार उद्योजकता आणि नाविन्यता विभाग तसेच मान्यवरांच्या उपस्थितीत आभासी पद्धतीनं संपन्न झालं, असं प्राचार्य विकास आडे यांनी सांगितलं. दरम्यान स्थानिक मान्यवरांच्या उपस्थितीत I T आयमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आलं. यावेळी डॉक्टर प्रकाश डाके, डॉक्टर प्राध्यापक श्यामसुंदर वाघमारे, वृक्षमित्र कैलास गायकवाड, उद्योजक मिठूभाई, प्राचार्य सारंग साळवी, जिल्हा नियोजन समिती सदस्य मिलिंद खिल्लारे, शिक्षक सुशील देशमुख, मारुती रोकडे, माजी विद्यार्थी तथा उद्योजक स्वप्नील कुरुंदकर, प्राचार्य विकास आडे, कार्यालयीन अधीक्षक रामकिशन देशमुख, सर्वश्री गटनिदेशक भगवान काळे, सुनील भोसले, गोपाळ घायाळ यांच्या उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यानिमित्त पेंटर ट्रेंडच्या वतीनं आकर्षक स्वरूपातील कौशल्य बलम या माहितीपत्रकाचं मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. संविधान मंदिराचा हा सोहळा आकर्षक स्वरूपात मांडण्यात आला. यावेळी सर्व कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today twenty four, Parbhani.